जालन्याच्या अंबड तालुक्यामध्ये सहा लाख एक्क्याण्णव हजार पाचशे रुपयांचं वाटप, तर बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे रक्कम जमा झाली.
पिका पिकाचं नुकसान असेल किंवा इतर जे काही घर घराची पडझड असेल, त्या ठिकाणी आमचे लोक जात आहेत. आम्ही स्वतः सुद्धा फिरत आहोत.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. मंत्रिमंडळात शेतकऱ्यांसाठी आज महत्त्वाचे निर्णय झालेले आहेत, त्यामुळे व्हिडिओला कसलाही स्किप नका करू. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आणखी अकरा हजार कोटी, मुख्यमंत्र्यांनी सांगितले.
आतापर्यंत या अंतर्गत आठ हजार कोटी रुपये हे रिलीज झालेले आहेत. जवळपास चाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजून अकरा हजार कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली.
अकोल्यातील शेतकऱ्यांची क्रूर थट्टा, पीक विम्याचे तीन पाच आठ रुपये जमा, शेतकरी संतापले. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या अकोल्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पंतप्रधान पीक विमा योजनेतून तुटपुंजी रक्कम जमा झाली, ज्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी विमा कंपन्यांच्या निकषांवर प्रश्नचिन्ह उभे केले आहे.
मला आपलं प्रधानमंत्री फसल विमा योजनेचे एकवीस रुपये पंच्याऐंशी पैसे माझ्या अकाउंटला जमा झालेले आहेत. तर ते म्हणजे एकवीस रुपये देऊन शासन आम्हाला काय म्हणू इच्छित आहे शेतकऱ्यांना? एकवीस रुपयात साधं एक समजा आपण काही घ्यायला गेलो ते शेंगदाणे साखरसुद्धा काही एकवीस रुपयात भेटत नाही. तर मी ते आमची जे थट्टा शासनानं मजा घेतली शेतकऱ्याची, ते या धनादेशाद्वारे जिल्हाधिकारी मार्फत शासनाला परत करायसाठी आलेलो आहे.
प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत तेरा रुपये सोळा पैसे आलेले आहे. शेतकऱ्यांनी जे आश्वासन दिलं होतं, सरकारने जे आश्वासन दिलं होतं की बा तुमची दिवाळीच्या अगोदर तुमची दिवाळी साजरी करू, ते तर आमची दिवाळी साजरी केलीच. आता आम्ही शेतकऱ्याची दिव म्हणजे सरकारची दिवाळी साजरी करणार आहोत. हेच पैसे आम्ही त्यांना आता परत देणार आहोत. या पैशात त्यांनी सरकारनं आपली दिवाळी साजरी करावं.
बच्चू कडूंचा महाएल्गार मोर्चा, कर्जमाफीसाठी आज संध्याकाळी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीच्या मागणीसाठी बच्चू कडू यांनी नागपूरमध्ये सुरू केलेला मोर्चा आणि आंदोलन सुरूच आहे. आज मुंबईत मुख्यमंत्र्यांसोबत यावर महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीत एकाएकचा खोडा, सातशे सेहेचाळीस कोटी बँकेत पडून. अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांच्या मदतीसाठी दिलेला निधी एकाएक प्रक्रियेतील अडचणींमुळे बँक खात्यात पडून आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना वेळेवर मदत मिळत नाहीये. सोयाबीन, उडीद, मुगाच्या हमीभावाने खरेदीची तारीख ठरली, पणन मंत्र्यांची घोषणा. साडेअठरा लाख टन सोयाबीनसह उडीद आणि मुगाची हमीभावाने खरेदी लवकरच सुरू होणार असून या खरेदीवर देखरेख ठेवण्यासाठी दक्षता पथक स्थापन करण्यात आले आहे.
कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुशखबर. खरीप हंगामातील अर्थसहाय्याचे वाटप लवकरच. खरीप हंगामातील पीक नुकसानीसाठी अर्थसहाय्याचे वाटप लवकरच सुरू होणार असल्याची माहिती कृषी विभागाने दिली आहे. शेतकऱ्यांना पीएम किसानचे दोन हजार रुपये मिळण्यास सुरुवात, अठराव्या हप्त्याचे वितरण. पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सोयाबीन विक्रीसाठी नवीन नियम, नोंदणी आणि विक्रीच्या दोन्ही टप्प्यावर अंगठ्याचा ठसा अनिवार्य. शासनाने सोयाबीन खरेदीसाठी अंगठ्याच्या ठशाची अट अनिवार्य केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी असून तांत्रिक अडचणींमुळे प्रक्रिया किचकट झाल्याची तक्रार आहे. कर्जमाफीचा फायदा शेतकऱ्यांना की बँकांना? मुख्यमंत्र्यांचे विधान चर्चेत. सरसकट कर्जमाफी केल्यास बँकांना फायदा होणार असल्याचे वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केले असून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्यावर लक्ष असल्याचे सांगितले.
एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या कमिटीने आपलं कामकाज पूर्ण करावं आणि आम्हाला कर्जमाफी कशी करायची, त्याचे काय निकष ठरवायचे या संदर्भातला एक अहवाल द्यावा आणि या अहवालावर कर्जमाफीच्या संदर्भातला जो निर्णय आम्हाला करायचा आहे तो तीन महिन्यात म्हणजे तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे. त्यामुळे आता सगळे टप्पे आम्ही या ठिकाणी ठरवलेले आहेत. सगळ्या नेत्यांशी आमची चर्चा झाली, अतिशय सकारात्मक चर्चा झाली.
इतर महत्त्वाच्या बातम्या. अमित शहा यांच्या कुबड्या वक्तव्यावरून राज्यात राजकीय खळबळ. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महाराष्ट्रामध्ये भाजपला आता कोणत्याही कुबड्यांची गरज नाही असे वक्तव्य केले होते. यावरून विरोधकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना लक्ष्य करत सरकारमधून बाहेर पडण्याचे आव्हान दिले आहे.
महाराष्ट्र में बीजेपी पार्टी, भाजपा, ये किसी बैसाखी के आधार पर नहीं चलती, अपने बूते पर खड़ी।
घरकुलासाठी लाच घेणाऱ्या नऊ अधिकाऱ्यांवर कारवाई, थेट कार्यमुक्त करण्याचे आदेश. लाचखोरीच्या आरोपांनंतर घरकुल योजनेशी संबंधित नऊ अधिकाऱ्यांवर कारवाई करत त्यांना कार्यमुक्त करण्याचे आदेश जारी करण्यात आले आहेत. आजचे बातमीपत्र येथेच संपले आहे. तरी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.